तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चौदा ऑगस्टपासून तर सतरा ऑगस्टपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होत आहे आणि काही महिलांचे अर्ज मंजूर होऊनसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. त्यामागे रिझन असं आहे की एकतर त्या महिलांचे आधार लिंक नाही त्यांच्या बँक अकाउंटला किंवा त्यांच्या बँक अकाउंटला आधार सीडिंग नाही. आता आधार लिंक असणे आणि आधार सीडिंग असणे यामध्ये भरपूर महिला जे आहे ते कन्फ्यूज होत आहे. आधार लिंक जे आहे ते तुमच्या एकापेक्षा जास्त अकाउंटला आधार लिंक एका वेळेस ॲक्टिव्ह राहू शकते, पण आधार सीडिंग जे असणे आहे ते एका वेळेस एकाच बँकला ॲक्टिव्ह राहू शकते किंवा तुम्हाला तुमच्या सोयीनुसार ते आधार सीडिंग बँकेमध्ये अर्ज करून बदलवता येते. आता भरपूर महिलांचे जे पैसे आहे ते त्यांच्या माहेरच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, कारण त्यांचे माहेरला त्यांचे एक जुनं अकाउंट होतं आणि त्या अकाउंटला त्यांचा आधार लिंक होता आणि आधार सीडिंगसुद्धा ॲक्टिवेट होतं. मला व्हिडिओमध्ये जुन्या व्हिडिओमध्ये कमेंट आलेले आहे की माहेरच्या खात्यामध्ये जे आहे ते त्यांचे पैसे जमा झालेले आहे. तर तुम्ही माहेरच्या खात्यामध्ये जर तुमचे पैसे जमा झाले असेल आणि तुमच्या एरियामध्ये जर ती बँक अवेलेबल असेल तर ती बँक अकाउंट तुम्ही तुमच्या एरियामध्ये ट्रान्सफर करू शकता. म्हणजे माहेरला जर तुमचं बँक ऑफ इंडियाचं अकाउंट असेल आणि तुमच्या एरियामध्ये म्हणजे तुमच्या सासरला जर बँक ऑफ इंडियाची ब्रांच असेल तुमच्या एरियामध्ये तर ते अकाउंट तुम्ही तुमच्या त्या ठिकाणी ट्रान्सफर करू शकता, कारण तुमचं अकाउंट ऑलरेडी सीडिंग आहे. जर तुम्हाला त्याच अकाउंटमध्ये पैसे पाहिजे आहे जे जे अकाउंट तुम्ही आता दिलेलं आहे किंवा त्या ठिकाणी तुमचं ब्रांच नाही किंवा त्या बँकेची ब्रांच तुमच्या एरियामध्ये नाही, या ठिकाणी जर तुमच्याजवळ स्टेट बँकचं अकाउंट आहे तर तुम्हाला बँकेमध्ये अर्ज करून स्टेट बँकमध्ये तुम्हाला आधार सीडिंग ते ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे आणि ती बँक तुम्हाला बंद करायची आहे. म्हणजे त्या बँकचं अकाउंट तुम्हाला बंद करायचं आहे, म्हणजे ऑटोमॅटिक तिथून आधार सीडिंग हटून जाईल, म्हणजे डिलीट होऊन जाईल. आणि या ठिकाणी तुम्हाला आधार सीडिंगचा अर्ज भरायचा आहे. अर्ज भरल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड आणि बँक पासबुकची झेरॉक्स लावायची आहे. काही दिवसातच तुमचं आधार सीडिंग ॲक्टिवेट होईल आणि जर पैसे अडकले असतील तर आधार सीडिंग ॲक्टिवेट झाल्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल, जर डी बी टी मार्फत तुमचे पैसे पाठवले असतील तर. कारण जे पैसे आहे ते तुमचे डी बी टी आणि बँक आधार सीडिंग यामध्ये फसलेले आहे. जर आधार आधार सीडिंग तुमचं ॲक्टिवेट झालं तर ऑटोमॅटिक तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. तर पाच तारखेनंतर अर्ज भरलेल्या महिलांचे अर्ज अजूनसुद्धा पेंडिंगमध्ये आहे, ते रिव्ह्यूमध्ये गेलेले नाही किंवा अप्रूव्ह झालेले नाही. तर आता हे पैसे पाठवण्याची प्रोसेस संपल्यानंतर ते अर्ज ते जे अर्ज आहे ते अजून आता अप्रूव्ह होत आहे. त्या अप्रूव्ह करण्यासाठी रिव्ह्यूसाठी त्यांची जे आहे ते प्रोसेस सुरू आहे. ते प्रोसेस संपल्यानंतर एकतीस डिसेंबरपर्यंत जे अर्ज मंजूर झाले आणि जे पैसे अजून पेंडिंग आहे, ज्या महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाही तर त्यांचे पैसे जे आहेत ते पंचेचाळीसशे रुपये म्हणजे तीन महिन्याची तुमची रक्कम पंचेचाळीसशे रुपये समोरच्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला आधार सीडिंग करणे सर्वात जास्त महत्त्वाचे आहे. भरपूर महिला अर्जदारांचे माझ्या व्हिडिओमध्ये कमेंटसुद्धा आल्या होत्या की आधार सीडिंगसाठी अर्ज भरला आहे, किती दिवसामध्ये आधार सीडिंग होईल. तर जेवढे दिवस तुम्हाला के वाय सी करण्यासाठी लागतात, आधार के वाय सी करण्यासाठी लागतात, तेवढेच दिवस तुम्हाला आधार सीडिंग सीडिंगसाठी सुद्धा लागणार आहे. आधार सीडिंग झालं की तुम्हाला ऑनलाईन चेक करता येईल की तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं की नाही. तुम्हाला आधार सीडिंग गुगलमध्ये सर्च करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. तुमच्या आधार नंबरवर एक ओ टी पी येईल तुमच्या मोबाईल नंबरवर, ते त्या ठिकाणी लॉग इन करून घेतल्यानंतर बँक सीडिंग स्टेटसवर तुम्हाला क्लिक करून तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं की नाही झालं ते पाहता येईल. तर ज्या महिलांचे पैसे या टप्प्यामध्ये जमा झालेले नाही, कारण त्याचे आधार सीडिंग हे झालेले नाही, तर तुम्ही आधार सीडिंग सर्वात आधी करून घ्या, बँकेमध्ये अर्ज भरून द्या, तर तुमचे पैसे पुढच्या टप्प्यामध्ये तुम्हाला पंचेचाळीसशे रुपये खात्यामध्ये जमा होईल. कारण अजूनही काही महिलांचे अर्ज पेंडिंग आहे, त्या महिलांसोबत तुमचे पैसेसुद्धा या ठिकाणी जमा होणार आहे. त्याचप्रमाणे काही महिलांचे आधार कार्डसुद्धा अपडेट नाही, त्याला मोबाईल नंबर लिंक नाही आणि काही महिलांच्या बँक अकाउंटमध्ये सुद्धा मोबाईल नंबर लिंक नाही, त्यांच्या बँक खात्याला मेसेज येत नाही जर त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले. तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला सर्वात आधी आधार कार्डसुद्धा अपडेट करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला आधार कार्डवर तुम्हाला मेसेज येत नसेल, ओ टी पी येत नसेल आणि तोच मोबाईल नंबर तुम्हाला बँकेतसुद्धा द्यायचा आहे. आधार लिंक आणि बँक लिंक दोन्ही हे तुम्हाला एकाच मोबाईल नंबरवर करायचं आहे, म्हणजे समोर तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सोयीस्कर ठरेल आणि ऑनलाईन तुमचं सीडिंग, बँक अकाउंट आणि एस एम एस येण्यासाठी, त्याचप्रमाणे आधारचं ओ टी पी येण्यासाठी तुमच्याजवळ एकच मोबाईल राहील. कारण एकच जर नंबर असला तर त्यामध्ये रिचार्ज असणे, रिचार्ज असल्यानंतरच तुम्हाला एस एम एस वगैरे ओ टी पी वगैरे येतात आणि हे तुम्हाला सोयीचे ठरेल. त्यामुळे तुम्हाला दोन्ही ठिकाणी एकच मोबाईल नंबर या ठिकाणी द्यायचा आहे. आणि ज्यांचे तीन हजार रुपये या टप्प्यात जमा झालेले आहे पण त्यांना त्या अकाउंटमध्ये ते पैसे नको, तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार बँक सीडिंग तुम्ही चे चेंज करून घेऊ शकता. ज्या बँकेमध्ये तुम्हाला आता तुमचे पैसे पुढे घ्यायचे आहे तर तुम्हाला त्या बँकेमध्ये आधार सीडिंगचा अर्ज भरून तुमचा आधार सीडिंग त्या अकाउंटवर ॲक्टिवेट करायचे आहे. आणि जर तुमच्याकडे काही जुने खाते असतील तर ते अकाउंट तुम्हाला जर तुम्हाला वापरायचे नसेल तर ते तुम्हाला परमनंटली बँकेमध्ये अर्ज देऊन बंद करायचे आहे. आणि जर तुमच्याकडे एकच अकाउंट असेल आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला आधार सीडिंग करायला प्रॉब्लेम होत असेल किंवा आधार सीडिंग पुन्हा पुन्हा करून सुद्धा ॲक्टिवेट होत नसेल तर तुम्हाला इंडियन पोस्ट बँकचं अकाउंट तुम्ही काढू शकता. ते अकाउंट काढल्यानंतर ऑटोमॅटिक तुमचं आधार सीडिंग त्या ठिकाणी ॲक्टिवेट होऊन जाईल आणि तुम्हाला चेकसुद्धा करता येईल आणि ऑटोमॅटिक तुमचे पैसे त्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल आणि प्रत्येक महिन्याची जी रक्कम आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होत राहील. तर या ठिकाणी घाबरण्याचं काहीच कारण नाही. ज्या महिलांचे अर्ज आता सोमवार अप्रूव्ह होतील त्या महिलासोबतच तुमचे जे पैसे अडकलेले आहे, पेंडिंग पडलेले आहे, ते पैसे जमा होणार आहे. मी परत एकदा सांगतो, बँकेमध्ये जाऊन आधार सीडिंग सर्वात आधी करून घ्या आणि बँकेला आधार लिंकसुद्धा करा, कारण के वाय सी नसल्यामुळे सुद्धा काही महिलांचे पैसे त्या ठिकाणी अडकलेले आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.